गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्यांनी एक हाती आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यातले जे स्थानिक नेते आहेत, जे उदयोन्मुख नेते आहेत, या सर्वांना संपवण्याचं काम सुद्धा अब्दुल सत्तारांनी केलं असं म्हटलं जातं. आणि अब्दुल सत्तारांचं हे दिवसेंदिवस छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाढतं जे वर्चस्व आहे याला कुठेतरी ब्रेक लावण्यासाठी त्यांचे अनेक विरोधक तयार झाले आणि त्याचाच परिपाक म्हणून त्यांना रोखण्यासाठी आता यावेळेस त्यांना मंत्रिमंडळातून डिच्चू देण्यात आला. ते शिंदे गट सोडू शकत नाही, ते भाजप भारतीय जनता पार्टी त्यांना आपल्यामध्ये घेऊ शकत नाही, ते पुन्हा काँग्रेसमध्ये जाऊ शकत नाही किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये ते जाऊ शकत नाहीत. त्यांना त्यांची कोंडी यामुळे झालेली की ते आता काहीच करू असावं किंवा अब्दुल सत्तार काही वेगळा गेम खेळतायत का, वेगळे फासे टाकण्याचा प्रयत्न करतायत का तुमच्या. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, मुद्दामून लाईव्ह आलेलो आहोत याला कारण असं की नुकतेच विधानसभेच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत, मंत्रिमंडळ स्थापन झालेले आहेत, मंत्र्यांनी शपथसुद्धा घेतलेली आहे, युती सरकार सत्तेवर आलेले आहेत. या सर्व घडामोडीनंतर सुद्धा काही मंत्री, माजी मंत्री किंवा काही महाराष्ट्रातील दिग्गज नेते हे नाराज आहेत, त्यांना मंत्रिमंडळामध्ये कुठेतरी स्थान देण्यात आलेलं नाही, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. काही जणांनी उघड नाराजी व्यक्त केलेली आहे, तर काही लोक अजून आपले उघडपणे ते समोर आलेले नाही. त्यातील दोन नाव प्रामुख्याने चर्चेले जातात महाराष्ट्रामध्ये, एक म्हणजे ChhaganBhujbal आणि दुसरे म्हणजे अब्दुल सत्तार. हे दोन्ही लोक खूप नाराज आहेत. त्यांना मागच्या मंत्रिमंडळामध्ये जे शिंदे सरकारचं मंत्रिमंडळ होतं त्यामध्ये चांगले मानाचे स्थान होते, परंतु यावेळेस त्यांना ते मानाचे स्थान देण्यात आलेले नाही. ChhaganBhujbal यांनी आपली उघड नाराजी व्यक्त केलेली आहे. हे सर्व मीडियाने किंवा सोशल मीडियावरती आपण सर्व बातम्यांमध्ये आपण त्या बघितलेल्या आहेत. ChhaganBhujbal यांनी ओबीसी समाज संघटनेची संघटनेची बैठक घेतली आणि त्यामध्ये काहीतरी निर्णय ते घेण्याचं चर्चा करत आहे. तत्पूर्वी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतली आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की तुमचं वय, तुमचा अनुभव आणि तुमचं ओबीसीसाठीचं जे काम आहे एकंदर बघता तुम्हाला कुठेतरी सन्मानाचं मग केंद्रात म्हणा राज्यात म्हणा एखादं पद दिलं जाईल असं त्यांची समजूत काढण्यात आलेली आहे आणि त्यावर ते किती समाधानी आहे हे येणारा काळच आता समजणार आहे. इथे एक गोष्ट इथं प्रकर्षाने आपल्याला दिसते ती म्हणजे ChhaganBhujbal हे आपल्या पक्षाच्या नेतृत्वाला न भेटता ते मुख्यमंत्री यांना भेटलेले आहेत, यामुळे सुद्धा चर्चेला उधाण आलेले आहेत. नेमके त्यांनी काय केलेलं आहे ChhaganBhujbal हे भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ इच्छितात का अशीही चर्चा होत आहे. ChhaganBhujbal हे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार अशाही चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यात काय सत्यता आहे येणारा काळच आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, दुसरे जे मंत्री आहेत ते म्हणजे AbdulSattar. AbdulSattar हे छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधून निवडून येतात. त्यांची ही चौथी टर्म आहेत आणि चार वेळेस ते मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. एक सांगायचं असं की जाती धर्माच्या पलीकडे ते त्यांच्या मतदारसंघामध्ये काम करतात. गरिबातल्या गरीब व्यक्तीला ते मदत करतात. एका फोनवरती त्यांच्या मतदारसंघातील नागरिकांचं काम होत असतात आणि याच बळावरती ते चौथ्यांदा निवडून आलेले आहेत. त्यांनी याच आत्मविश्वासावरती, त्यांच्या कामाच्या आत्मविश्वासावरती त्यांनी म्हटले होते की मी याला फुटाने जरी निशाणी दिली तर त्या फुटाने निशाणीवरती मी सिल्लोडमधून निवडून येईल असा त्यांचा तो आत्मविश्वास होता. परंतु यावेळेस त्यांना खूप कसरत करावी लागली निवडून येण्यासाठी. पार अठ्ठावीसशे हजार दोन हजार मताच्या घासून ते निवडून आलेले आहेत. आणि ही सर्व परिस्थिती असताना सुद्धा, त्यांची ही चांगली बाजू असताना सुद्धा AbdulSattar हे आपल्या सतत वक्तव्यामुळे अनेकदा चर्चेत आलेले आहेत. त्यांच्यावरती घोटाळ्याचे सुद्धा अनेक आरोप करण्यात आलेले आहेत. टी ए टी घोटाळ्यामध्ये त्यांच्या घरातील व्यक्तींचे नावं किंवा विद्यार्थ्यांचे नावं समाविष्ट करण्याचा आरोप सुद्धा त्यांच्यावरती करण्यात आलेला होता. ते कृषी मंत्री होते त्यावेळेस कृषी मंत्रालयामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला होता. ते लोकांची जमिनी बळकावतात असाही आरोप विरोधक त्यांच्यावरती करतात. अनेक आरोप आहेत. सुप्रिया सुळेवरती ते बोललेले आहेत. सुप्रिया सुळेंना अतिशय जहरी आणि शिवराळ भाषेमध्ये त्यांनी त्यांना त्यांच्यावरती टीका केलेली होती. अनेक अशा गोष्टी आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये एक वेळेस शेतकऱ्यांच्या भांडणाच्या वेळेस त्यांनी शिवीगाळ केलेली होती. हे सुद्धा मागे खूप व्हायरल झालेलं होतं आणि ते सुद्धा चर्चेत आलेले होते. AbdulSattar यांची जेवढी चांगली बाजू आहे तेवढी त्यांच्या विरोधातली, त्यांच्या अपोजिटमध्ये सुद्धा बाजू आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणूनच कुठे काय यांच्या या वादग्रस्त AbdulSattar असल्या कारणाने त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही असं म्हटलं जातं. ही जरी एक बाजू असली तर दुसरी बाजू ती म्हणजे जालना लोकसभा विधान लोकसभेमध्ये त्यांनी भारतीय जनताचं भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं नाही. शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी ही युतीमधले पक्ष आहेत आणि युती युतीमध्ये असताना सुद्धा त्यांनी रावसाहेब दानवे यांचं काम केलं नाही. अब्दुल सत्तारच एका ठिकाणी असे बोलले होते की माझ्या कार्यकर्त्यांनी रावसाहेब दानवेंचं काम केलेलं नाही आणि यामुळेच रावसाहेब दानवेंना अब्दुल सत्तारांच्या विषयी राग असावा. पराभवाचं क्रेडिट घेण्याचं काम हे अब्दुल सत्तारांनी केलेले आहे, आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि या अब्दुल सत्तारांमुळे भारतीय जनताचा भारतीय जनता पार्टीचा एक खासदार हा दिल्लीत जाऊ शकलेला नाही आणि हे कुठेतरी भारतीय जनता पार्टीला दुखवल्या गेलं आणि याचाच राग म्हणून भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर अब्दुल सत्तार यांना अलगद बाजूला सरकवलं असंही बोलल्या जातं. दुसरं असं की अब्दुल सत्तार हे खूप ॲग्रेसिव्ह आहे, खूप आक्रमक आहेत. याचं कारण की त्यांनी जिल्हाभरमध्ये गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये त्यांनी एक हाती आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यामध्ये आपलंच वर्चस्व असणार आहे, त्यामुळे त्यांनी जिल्ह्यातले जे स्थानिक नेते आहेत, जे उदयोन्मुख नेते आहेत, या सर्वांना संपवण्याचं काम सुद्धा अब्दुल सत्तारांनी केलं असं म्हटलं जातं. बघा, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, त्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या सर्वच ठिकाणी अब्दुल सत्तारांनी आपले माणसं पेरलेले होते आणि प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचे माणसं त्यांनी त्यांचे कार्यकर्ते निर्माण केले आणि त्या कार्यकर्त्यांना या जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणूक लढवायला लावायची आणि त्यांच्या माध्यमातून मग जिल्ह्यावरती नेतृत्व करायचं, अशी स्ट्रॅटेजी ते करत असतात. छत्रपती संभाजीनगरचे आठही जे विधानसभा मतदारसंघ आहे, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या जोरावरती त्यांनी मग संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद असेल, मध्यवर्ती सहकारी बँक असेल किंवा नगरपालिका, या सर्वच ठिकाणी त्यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. ते म्हणेल तेच या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये होत असतं, कारण की त्यांनी तशी व्यूहनीती, चाणक्य नीतीने जिल्हाभर आपले वर्चस्व तयार केले, आपले माणसं पेरलेले आहेत. आणि अब्दुल सत्तारांचं हे दिवसेंदिवस छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाढतं जे वर्चस्व आहे याला कुठेतरी ब्रेक लावण्यासाठी त्यांचे अनेक विरोधक तयार झाले आणि त्याचाच परिपाक म्हणून त्यांना रोखण्यासाठी आता यावेळेस त्यांना मंत्रिमंडळातून डिच्चू देण्यात आला किंवा मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं असंही बोलल्या जातं. अब्दुल सत्तार आणि त्यांचे स्थानिक नेते आहे यांच्या यांच्यामध्ये सुद्धा अनेकदा आपण शाब्दिक वाद होताना आपण बघितलेले आहे. शिंदे गटाचेच संजय शिरसाट असेल आणि अब्दुल सत्तार आहे यांच्या म मैत्रीमध्ये गेल्या काही दिवसापासून वितुष्ट आलं असं आपण बघत आहोत. त्यांच्यामध्ये जे सलोख्याचे संबंध राहिलेले नाही हेही आपल्याला लक्षात येतं. तिसरी गोष्ट असं की छत्रपती संभाजीनगरमधील हे आठही जे मतदारसंघ आहे या आठही मतदारसंघामध्ये आमदार कोण असावा किंवा तिथलं राजकारण कसं चालावं, त्या राजकारणामध्ये स्थानिक राजकारणामुळे प्रत्येक विधानसभेमध्ये अब्दुल सत्तार हे ढवळाढवळ करत असतात असाही त्या स्थानिक तिथल्या नेत्यांचा आरोप आहे. आणि याचाच सर्वांचा परिपाक म्हणून अब्दुल सत्तार यांना यावेळेस मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. हे जरी असलं मित्रांनो, परंतु अब्दुल सत्तार हे पुढे येऊन उघडपणे आपली त्यांनी नाराजी व्यक्त केलेली नाही. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की अब्दुल सत्तार एवढं वर्चस्ववादी आहेत, मग त्यांनी आपली नाराजी का व्यक्त केलेली नाही? त्यालाही कारण असं आहे, पूर्वाश्रमीचे हे अब्दुल सत्तार हे काँग्रेसचे होते. त्यापूर्वी त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश हवा होता. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना नाकारलं, त्यांना पक्षात घेतलं नाही. त्यानंतर ते शिवसेनेमध्ये गेलेत. शिवसेनेमध्ये त्यांना मंत्रिपद देण्यात आलं. त्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आणि भारतीय जनता पार्टीची एकत्र होती. त्या युतीमध्ये शिवसेनेमध्ये त्यांना मंत्रिपद देण्यात आलं. परंतु जेव्हा शिवसेनेचे दोन भाग झाले, विभाजन झालं, त्या विभाजनामध्ये अब्दुल सत्तार हे शिंदे गटासोबत निघून गेले आणि शिंदे गटामध्ये गेल्यानंतर त्यांनी अनेक निधी आपल्या मतदारसंघामध्ये खेचून आणला, विकास कामे खूप केलेत. अक्षरशः मुख्यमंत्री जेव्हा सिल्लोडला यायचे तर सर्व ट्रॅफिक दिवसभर जाम असायची. असंख्य हजारो नागरिक ते त्या सभेला त्यांच्या सभेसाठी घेऊन यायचे. मोठमोठ्या सभा त्यांनी तिथे आयोजित केल्या. परंतु आता त्यांना या मंत्रिपदामध्ये, या मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्याने ते नाराज आहे, परंतु त्यांनी ही नाराजी उघडपणे दाखवलेली नाही. कारण ते कारण की आता त्यांची कोंडी झालेली आहे. ते शिंदे गट सोडू शकत नाही, ते भाजप भारतीय जनता पार्टी त्यांना आपल्यामध्ये घेऊ शकत नाही, ते पुन्हा काँग्रेसमध्ये जाऊ शकत नाही किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये ते जाऊ शकत नाही. त्यांना त्यांची कोंडी यामुळे झालेली की ते आता काहीच करू शकत नाही. पक्षाने दिलेली जी जबाबदारी आहे ती मी स्वीकारेल, ती मी स्वीकारेल असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळेच की काय त्यांनी आपली उघड नाराजी व्यक्त केलेली नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अब्दुल सत्तार हे उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली नाही, यामागे तुमच्या मनात काय वाटतं की काय कारण असावं? किंवा अब्दुल सत्तार काही वेगळा गेम खेळतायत का, वेगळे फासे टाकण्याचा प्रयत्न करतायत का? तुमच्या तुमचं म्हणणं जे आहे, तुम्हाला वाट काय वाटतं ते खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, इथंच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवा असाच विषय घेऊन. धन्यवाद.